आज जेवण काय केले बघूया. ही आहे शेवग्याच्या शेंगाची आमटी आणि हे भोपळ्याच्या पानाची भाजी आणि हा आहे अख्खा मसूरचा भात. आणि हे काय आहे बुवा? अरे वा, हे तर आहे स्फूर्तीचं सीताफळ बासुंदी. अरे मी आज पहिल्यांदाच बघायले सीताफळ बासुंदी. चला तर बघूया काय लिहिले आहे, स्फूर्ती सीताफळ बासुंदी. चला आज पॅकिंग काढून याची टेस्ट बघूया. आता मी याचं पॅकिंग काढलेलं आहे आणि बघूया ह्याच्यामध्ये काय काय आहे ते. तर मी वरचं पॅकिंग काढले आणि ह्याच्यावर नाव लिहिलेलं आहे स्फूर्ती, म्हणजे हे स्फूर्ती कंपनीचं सीताफळ बासुंदी आहे. तर चला बघूया आत काय काय आहे. हे फ्रीजमधनं आत्ताच काढल्यामुळे हे थंडगार आहे, तरी पण बघूया हे बासुंदी आहे आणि ह्याच्यामध्ये थोडे थोडे सीताफळचे गर आहेत, म्हणजे सीताफळचे तुकडे घातलेले आहेत. आता ही टेस्ट करून बघूया कशी लागते ती, आणि तुम्ही पण आणून बघा सीताफळ बासुंदी आणि ह्याची चव बघा. तर अशा तऱ्हेनं आजचा मेनू आपला सीताफळ बासुंदी, अख्खा मसूर भात आणि भोपळ्याच्या पानाची भाजी आणि शेवग्याची आमटी. तर हा आमचा आजचा मेनू आहे. तर तुम्ही पण या जेवायला आणि thank you.